बघा आईश, बघा पाटलाची आईश. आईस पैस कसा झोपतोय. बापाचंच गार्डन आहे ना, आहे ना? अरे बापाचं गार्डन आहे तुझ्या. हो काय? हो मग माझंच आहे की. उठ मग त्यातून. नाही <laughs> काय करतोय? झोपलाय का? हो काय? हो उठ, चल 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 माझ्या गार्डनमधून बाहेर चल. नाही नाही चल उठ, चल उठ. नाही नाही माझ्या गार्डनमध्ये थांबूच नको, चल. अरे वा, चांगला ना दादागिरी करतो की रे. चल उठ. हे बबड्या, हे माझ्या माझ्या पैशाने आणलंय. चल उठ, उठ चल. तू आईश करणार का ह्याच्यात?
मग अहो, माझं आहे, तुम्ही माझ्या नका म्हणू.
लय अवघड आहे बाबा पोरांचं काम. नाही नाही उठ चल, उठ तू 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 आणि तुझी आई ते तू दुसरं गार्डन बनवा. चल उठ. ऐ हिरो चल उठ. आई आणि तू तुझं दुसरं गार्डन बनव, उठ. हे मी शंभू आणि ब्राउनीसाठी आहे. उठ चल माझ्या गार्डनमधून बाहेर Kingbabdya.
काय होतंय बाबा? इथे बघ, ते उड्या मारते तिकडे दारावर.
उठ चल. हो नाही चू नाही, उठ चल.
ते बघ.
ए चल उठ. बघ ना, ए ये ना, त्याला म्हणा इकडे म्हणा, चल म्हणा आपलं.
काय शंभू आपलं बाबड्या काय लोली लोली करतो, काय लोली करतो?
चल ए हो बाहेर.
मा आचे म्हणताय का?
तो आणि तुझ्या आईचं गार्डन नाहीये, उठा. वा माझं आणि माझ्या पोरीचं या. उठ चल.
नाही उठत जा असं म्हणतोय का?
कसं कळतंय बोलायचं, कसं पसरलंय तेव्हा.
शिपट बघा आणि कसं मध्ये घेतलंय ना.
ए ए, ए नाटकी. अरे एका दिवशी शेपूट गळून पडून बाबडे हे.
काय जा ना, काय जा ना छंगा बेटे मला छंगा
बब्या गळून पडन हे. कसलं ते नाटक बघ की, ते झोपायची पद्धत बघ.
बाय उन्हाला बच्चेला, उन्ही बच्चेला
ब्राउनी, ए ब्राउनी, अयो
नाही सगळ्यांच्या आवाज वाढ झाला.
उठ तू पण. नाही तुझंच आहे, तुझं आहे ना हे? हा यस. ए भांड
मारामारी.
उठ.
माझं शंभू आणि ब्राउनीचं गार्डन आहे. उठ, चल हो बाहेर. उठ उठ रे. हे नाही ना, हो नाही. तू आणि तुझी आई दुसरं गार्डन बनव. उठ, चल चल माझ्या गार्डनमधून बाहेर. तुझं आणि तुझ्या आईचं गार्डन नाही आहे. चल हो बाहेर, चल उठ. मला याला चिडवायला लय मजा येते. तू लाडका कोणाचा आहे? माझा आहे का? गोड बोलतोय गार्डनमध्ये बसण्यासाठी, गोड बोलतोय, बाकी काय नाही. काय कारण दुसरं काहीच नाही त्याचं. बाबड्या, उठ बरं तू. नाही, मला माझ्या गार्डनमध्ये नकोच आहे तू. चल उठ उठ, चल चल तू. <laughs> कसं झोपलंय बघ. बरं चला, गप्प मारू जरा आपण. हो रे बाबड्या, ए हिरो, घरात खोड्या कोण करत रे बाब्या? तू करतो का? खोड्या करतो तू? हा अं? कोण करतो? शंभू करतो खोड्या? अरे शंभू करतो ना बाब्या? हा काय रे पोर, आव काय मस्ती करते. कसा कापसाचा गोळा आहे बघितला? कसा हात फिरवला का असं वाटतं 2, 5, 4, 5 किलोचा कापूस आहे, गोळा आहे हा. आहे ना बाब्या? चल उठ बरं, चल खाली जाऊ. बघ कसे नाटकं करते. शिफ्ट ही तर घे ना बाबा. हा घे आता. अयो बाबड्या, तू रागवत जाऊ नको माझ्यावर, रागवत जाऊ नको, रागवत जाऊ नको, कळलं का? उठ चल. जर हाय बाबा, तुझंच आहे गार्डन. हा तुझं गार्डन आहे, शंभूचं आहे, आईचं आहे, माझं आहे, ब्राउनीचं आहे. बस, हुशार आहे तू. हाय साऱ्याचं गार्डन. आली बघ पोरगी, ब्राउनी आली बघ. बब्या, भांडणं करू नको, मी जातो आता. हाय तुमचं साऱ्यांचं आहे, तुझं पण आहे, माझ्या बब्याचं बी गार्डन आहे.